गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
आज या ठिकाणी केंद्र सरकारने ओबीसी समाजाच्या मागणीचा विचार करून ओबीसी जनगणना करायचं मान्य केलेलं आहे. गेली 95 वर्षापूर्वी भारताची ओबीसीची जनगणना झाली होती, त्यानंतर आज योग आलेला आहे. तरी केंद्र सरकारने याची योग्यरीत्या अंमलबजावणी करून लवकरात लवकर ओबीसी जनगणना पूर्ण करावी व एकूण जे ओबीसीची संख्या जेणेकरून देशापुढे येईल व त्यांचा सत्तेत सहभाग वाढेल व त्यांचं जीवनमान उंचवण्यास मदत होईल. आणि केंद्र सरकारने जो निर्णय घेतला त्याचा समस्त ओबीसी समाज, नाभिक समाज व इतर समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
राहुरी शहरामध्ये सर्वच पुरोगामी विचाराच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व सहकार्याच्या वतीने राहुरीच्या शनी चौकामध्ये विश्वरत्न वीर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष साजरा होत आहे. जल्लोष साजरा करण्याचं कारण म्हणजे मी या ठिकाणी सर्वात प्रथम देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांचे या ठिकाणी सर्वात अगोदर अभिनंदन करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की आज 3-4 दिवसापूर्वी त्यांनी लोकसभेच्या त्या विधिमंडळामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याचं त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे. हा जातीनिहाय जनगणनेचा जो काही लढा होता गेल्या 35-40 वर्षापासून हा लढा होता आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात तरतूद केलेली आहे की जिसकी संख्या जितनी भारी उसको उतनी भागीदारी, अशी ती त्यांची घोषणा होती. त्या अनुषंगानं मोदी साहेबांनी जातीनिहाय जनगणना करण्याचं या ठिकाणी घोषित केलेलं आहे. मी आज या ठिकाणी आमच्या माझ्या सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो.
परवा दिवशी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत खरं तर जातनिहाय जनगणनेचा जो त्यांनी निर्णय घेतला त्याला मंजुरी दिला. त्याला प्रथमतः आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, समस्त ओबीसी समाज, भटक्या विमुक्त समाज यांच्या वतीने खरं तर आदरणीय मोदी साहेब केंद्राचे आम्ही आभार मानतो. खरं तर गेल्या 35 वर्षापासून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक अध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब यांची संघटनेच्या माध्यमातून आमच्या प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक मेळाव्यात हीच मागणी होती का जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि खरं तर त्या मागणीला यश आलं असं आम्ही समजतो. आदरणीय भुजबळ साहेब असतील, समीर भाऊनी लोकसभेत त्याविषयी आवाज उठवला आणि त्याच समता परिषदेच्या मागणीला खरं तर या ठिकाणी यश आलं. त्याबद्दल आम्ही खरं तर भुजबळ साहेबांचे आभार मानतो आणि मोदी साहेबांचे आभार मानतो. या ठिकाणी केंद्राने जो निर्णय घेतला त्याची त्वरित लवकरात लवकर अंमलबजावणी करावा एवढी आमच्या समस्त ओबीसी बांधवांच्या वतीने विनंती करतो. आणि त्याच संदर्भात सकल ओबीसी समाज आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीने या राहुरी शहरात खरं तर फटाके फोडून, पेढे वाटून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. खरं तर ज्यांच्यामुळे हे शक्य होतंय असे ज्यांनी संविधानाचा ढाचा रचला असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि या छोट्याशा निरपोर आमचे सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांचा आभार मानतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.